ज्योतिबा आणि यमाई हे महाराष्ट्रातील म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातलं अनेक भाविकांचं कुलदैवत आहे. ज्योतिबाच्या डोंगरावर चैत्र पौर्णिमेला जी वार्षिक यात्रा भरते, हजारो लोक त्या यात्रेत सहभागी होतात. ज्योतिबासाठी गुलाल, खोबरं आणि दवणा हे तीन पदार्थ विशेष भक्त देवाकडे नेत असतात आणि देवाला अर्पण करतात. काळभैरवाचं दर्शन घेऊन ज्योतिबाचं दर्शन घ्यायचं ही अनेक भक्तांची वार्षिक परंपरा तरी निश्चितच असते, कारण ही कुलदेवता आहे. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं करत हजारो भाविक जातात. या ज्योतिबाचं जे स्थान आहे हे हिमालयातनं हे केदारेश्वर आपल्या रत्नासुराचा वध करण्यासाठी अंबाबाईच्या सांगण्यानुसार आपल्या या वाडी रत्नागिरीत आले आणि त्या ठिकाणी रत्नासुराचा वध केला आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथले जे असुर होते ते सगळ्या लोकांना एक मोठं शासन करून तिथं जे अंबामातेचं जे तिथं वास तिने स्थिर करून दिला आणि कोल्हापूर परिसरामध्ये आणि आपण त्या डोंगरावर राहू लागले आणि त्यानंतर अनेक भक्त महाराजांचं दर्शन कुलपरंपरेने घेतात. त्यामुळे कुलदेवतेच्या रूपामध्ये ज्योतिबाचं पूजन मोठ्या प्रमाणात केलं जातं. ज्योतिर्लिंग देवता ही नवसाला पावते असं अनेक भक्तांचं मत आहे. मुलं होण्यासाठी किंवा लग्न झाल्यानंतर हे अनेक भाविक लग्नानंतर प्रथम देवाचं दर्शन म्हणजे ज्योतिबाचं दर्शन घ्यायसाठी त्या पंचक्रोशीतून जात असतात आणि ज्योतिबा आणि तिथंच गडावर असणारी यमाई देवीचं दर्शन घेतात. तिथं त्या यमाई देवीला पीठ आणि मीठ वाहत असतात की जी यमाई देवी ही आदिशक्ती आहे आणि भगवान ज्योतिबा हे केदारेश्वर आहेत स्वतः, म्हणजे केदारलिंग आहेत आणि यमाई देवी ही आदिशक्ती आहे. तर त्या तिथं दर्शन घेतात आणि त्या देवीकडे प्रार्थना करतात की आमचा जो संसार आहे हा सुखाचा होवो आणि त्यासाठी तिला, कारण देवीपासून सगळं अन्नधान्य हे सगळी जी प्राप्ती होत असते आपल्या संसाराची, ही देवीपासून होते. म्हणून देवीला तिथं पीठ आणि मीठ वाहिलं जातं आणि त्यानंतर मागं देवीच्या देवळाच्या येऊन दगडांची अशी रास ठेवली जाते त्या नवदंपत्याकडनं आणि ते जे दाम्पत्य आहे ते एक त्या दगडांच्या राशीला म्हणजे सप्तपदीसारखा तो कार्यक्रम आहे. सप्तपदी जशी आहे तशी 7 दगडं रचली जातात आणि देवीची प्रार्थना केली जाते. ज्योतिबाची आणि यमाईची ही दरवर्षाची जी पूजा असते हे प्रतिवर्षी अनेक भाविक कुलदेवता या रूपानं करत असतात. अनेक वेळेला दर रविवारी आणि पौर्णिमेला जाणाऱ्या भाविकांची सुद्धा संख्या मोठ्या प्रमाणात आहे. ज्योतिबा हे दैवत विशेष करून नवसाला पावणार आहे असं भक्तांचं मत आहे.